भगवा आमचा झेंडा, भगवे आमचे रक्त, भगवा आमचा झेंडा, भगवे आमचे रक्त, प्राण देऊन राखितो आम्ही स्वराज्याचे तख्त. सहस्त्र उद्या मर्द मराठ्यांचे रक्त, आम्ही फक्त आणि फक्त शिवरायांचे भक्त, आम्ही फक्त आणि फक्त शिवरायांचे भक्त. अशा या पावनभूमीला वंदन करते आणि मी वैष्णवी श्रीकृष्ण निर्मळ माझ्या पोवाड्याला सुरुवात करते. महाराजांची, शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेफाम, भल्या भल्यांना फुटला घाम, याला कोण घालील या सण, दरबारी पुसते बेगम. बडी बेगम, बडी बेगम म्हणजेच अली आदिलशहाची आई बर का. नजर येत तिच्या अंगार, दरबार झाला गपगार, कुणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. इतक्यात इतक्यात अचानक एक सरदार उठला आणि बोलला, "हम लाएंगे शिवाजी को." आणि त्याने विडा उचलला. नाव त्याचं अफजल खान, नाव त्याचं अफजल खान, जिता जाता जणू सैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. कौतिक झालं दरबारात. खान निघाला मोठ्या गुरमीत, त्याचे घोडदळ पायदळ, फौज फाटली बक्कळ, अंगी 10 हत्तीचं बळ, पाहणार कापे चळचळ. वाटेत भेटेल त्याला चिरडीत ठेचीत. खानाची सेना निघली, गाव लुटली, देऊळ उद्ध्वस्त केली, आया बहिणींची आबरू लुटली. कोण कोण रोखणार हे वादळ? आता शिवबाचं काय खरं नाही. इकडे निजाम, तिकडे मोगल, पलीकडे इंग्रज. जो तो हेच बोलू लागलाय, राजाची सेना मुठभर, खानाला कसा थोपणार, काय लढवावा हुन्नर. चिंतेत पंत सरदार. राज, आपला जीव मोलाचा आहे. खानाचं सैन्य अफाट आहे, त्याच्यासमोर आपला टिकाव लागणं अवघड आहे. काही दिवस आपण कुठेतरी अज्ञात स्थळी निघून जा. काय म्हणत रायबा? मासाहेब, आम्हाला आमच्या जीवाची पर्वा नाही, राजाचा जीव असणे गरजेचं आहे. मासाहेब, शिवबा केवळ आमचा पुत्र नाही, तर अवघ्या मराठी जनांचा स्वाभिमान आहे. या मातेने आपला पुत्र गमावला तरी भ्याड, परंतु भ्याडपणे पळून जाऊन या मराठी मुलगाचा स्वाभिमान गमावता कामा नये. मासाहेब, आपला पुत्र आणि मराठी मुलगाचा स्वाभिमान हा विजयी टिळा लावूनच परत येईल. अशा वाघिणीचा तो छावा, गनिमाला कसा ठेचावा, डोक्यात गनिमी कावा, भेटीचं धाडलं सांगावा. प्रतापगडावर, प्रतापगडावर आमने सामने सांगावा. खानानं हसत हसत कबूल केला. दिवस ठरलं आणि ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान नाही त्याला जाण. शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची, आणि त्यास नाही जाणीव शक्तीची, त्यास नाही जाणीव शक्तीची, करील काही कल्पना युक्तीची, ओ जी जी, करील काही कल्पना युक्तीची, ओ जी जी जी. खानाच्या भेटीसाठी महाराजांनी शानदार शामियाना उभारला होता. भेटीसाठी छान उभारीला, भेटीसाठी छान उभारीला, नक्षीदार शामियान्याला, नक्षीदार शामियान्याला. आणि अशा शामियान्यात खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला. सात बंड त्याच्या संगतीला, सात बंड त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती महाला, शिवबाच्या संगती महाला. उद्या त्याच्या भेटीसाठी जीवा तुम्ही चला व पंथांनाही बरोबर घ्या. राजाला पाहून, राजाला पाहून खान म्हणतो कसा, आओ आओ शिवाजी, हमारे गले लग जाओ आओ. खान हाक मारितो हसरी, खान हाक मारितो हसरी, रोखून नजर गहिरी ओ जिरह जिरह रजी जी जी, जिरह जिरह रजी जी जी. खानानं राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खानाचा अभिमान महान्याला, खानाचा अभिमान महान्याला, कट्टरीचा वार त्याने केला, कट्टरीचा वार त्याने केला. खरा खरा आवाज झाला, खरा खरा आवाज झाला, चिलखता होता अंगाला, चिलखता होता अंगाला. खानाचा वार फुका गेला, खान एडबडला. इतक्यात महाराजांना पोटामंदी बिछवा ढकलला, पोटामंदी बिछवा ढकलला. वाघ नख्याचा मारा केला, वाघ नख्याचा मारा केला. टरा टरा फाडलं बोटाला, टरा टरा फाडलं बोटाला. तडा गेला खानाचा कोथळा बाहेर आला जी जी, बाहेर आला जी जी, बाहेर आला जी जी जी. आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. वज्रचूडा अलंकृत पुण्यश्लोक राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ साहेबांचा, जिजाऊ साहेबांचा. महाराज गणपती गजपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टवधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शस्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज योगीराज श्रीमंत श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. नमो पार्वती पते, हर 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 हर. अरे तुमचं आमचं नातं काय? अरे तुमचं आमचं नातं काय? मला इथे बोलण्याची संधी दिल्याबद्दल मी सर्व शिक्षकांचे व गावकरी मंडळींचे आभार मानते. धन्यवाद.
रशियात जाऊन छत्रपती शिवरायांचा पहिला पोवाडा गाणारे जगातील पहिले शिवशाहीर अण्णाभाऊ साठे, रायगड किल्ल्यावर जाऊन छत्रपती शिवरायांची समाधी शोधून जगामधली पहिली शिवजयंती साजरी करणारे थोर क्रांती सूर्य महात्मा फुले, आपल्या पत्राची सुरुवात, कोणत्याही पत्राची सुरुवात जय शिवरायने करणारे महान असे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. छत्रपती शिवरायांचं हे जे स्वराज्य होतं, सर्व 18 पगड जातींना सोबत घेऊन त्याच्यामध्ये कोणत्याही जातीचा दुजाभाव न करता त्यांचं जे धार्मिक जे धोरण होतं ते उदारमतवादी होतं. छत्रपती शिवरायांच्या स्वराज्यामध्ये 18 पगड जातीचे मावळे होते, त्याच्यामुळेच हे स्वराज्य उभं राहिलं. त्यांचा जो इतिहास आहे तो आपल्याला चांगल्या पद्धतीने आपल्याला पोवाड्याच्या माध्यमातून निर्मळ, वैष्णवी निर्मळ, नगरनारायण वस्तीची विद्यार्थिनी, हिने गाऊन दाखवलेला आहे. तिचे शाळेच्या वतीने आणि बालवक्ता शिवराज कदम पाटील या दोघांचेही शाळेच्या वतीने आणि राक्षस भुवनच्या शिवजयंती उत्सव समिती मंडळाच्या वतीने जाहीर असे आभार व्यक्त करतो. यानंतर आपल्या गावामध्ये जो छत्रपती शिवरायांचा अश्वारूढ पुतळा विराजमान झालेला आहे, त्याची प्राणप्रतिष्ठा गावातील सर्व प्रतिष्ठित नागरिक, सरपंच, उपसरपंच, आपली PM Shri जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, उपस्थित सर्व पंचक्रोशीतील ग्रामस्थ यांच्या वतीने करण्यात येणार आहे. चहा.
हा, पूजा वगैरे करून घ्या, अभिवादन आणि जाऊया. तिकडं सावली. मुलं दमले.
बरोबर. आपले सांस्कृतिक कार्यक्रम शाळेमध्ये होतील. ते होस तर थांबायचं का? काय? प्राणप्रतिष्ठा होईपर्यंत आपण थांबूया. कार्यक्रम आपले शाळेमध्ये घेऊ. आपल्या गोदाकाठच्या ऐतिहासिक अशा राक्षसभुवन नगरीमध्ये छत्रपती शिवरायांचा पुतळा विराजमान झालेला आहे. हा पुतळा उभारण्यासाठी सर्व ग्रामस्थ यांनी सहकार्य केल्याबद्दल शिवजयंती उत्सव समिती राक्षसभुवनच्या वतीने सर्वांचे शतशः आभार. आणि प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी पुतळ्याची जे पुजारी आहे त्यांना विनंती आहे की आपण प्राणप्रतिष्ठा या कार्यक्रमाला सुरुवात करावी.
आज छत्रपती शिवरायांच्या जयंतीनिमित्त आपल्या गावचे उपस्थित उपस्थित सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, सेवा सहकारी सोसायटीचे चेअरमन, सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, आध्यात्मिक, सांस्कृतिक क्षेत्रातील सर्व मान्यवर, गावातील सर्व महिला मंडळ, थोर पुरुष, मार्गदर्शक, सर्व क्षेत्रातील 18 पगड जातीतील सर्व मार्गदर्शक, जेवढे जेवढे ज्येष्ठ नागरिक आहे त्या सर्वांना शिवजयंतीच्या लक्ष लक्ष अशा शुभेच्छा. आमच्या पहिलीची विद्यार्थिनी कुमारी ईश्वरी नाटकर आपल्याला शिवगर्जना गाऊन दाखवत आहे.
सर्व मान्यवरांना शिवजयंतीची हार्दिक.
थांब एक मिनिट. थांब, थांब.